City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्वच्छ भारत माझी वसुंधरा अभियान अंतर्गत चोपडा नगर परिषदेचे वतीने धार्मिक स्थळांमध्ये निर्माल्य कलश वाटप. महाराष्ट्रातील प्रथमच चोपडा नगर परिषदेच्या वतीने निर्माल्य कलशाची संकल्पना, मुख्याधिकारी राहुल पाटील. स्वच्छ भारत माझी वसुंधरा अभियान अंतर्गत चोपडा नगर परिषदेच्या वतीने चोपडा शहरातील मंदिरामध्ये निर्माल्य कलश वितरणाचा कार्यक्रम चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील, स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंखे यांच्या संकल्पनेतून शहरातील मंदिरामध्ये निर्माल्य कलश वितरणाचा कार्यक्रम संकल्प कार्यक्रमाचा संकल्प केला, जेणेकरून धार्मिक स्थळांमधील पूजेचा वस्तू कचरा घंटागाडीत न टाकता निर्माल्य कलशमध्ये टाकावे व येणाऱ्या सणामध्ये मंदिरावरती मोठ्या प्रमाणात भाविकांची दर्शनासाठी गर्दी होत असते. श्रावण महिना तोंडावर आला असताना चोपडा नगर परिषदेने एक पर्यावरणपूरक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण उपक्रम सुरू केला आहे. शहरातील सदुसष्ट धार्मिक स्थळांवर निर्माल्य कलश ठेवण्यात आले असून पूजेसाठी वापरली जाणारी फुलं, पानं आणि पूजेचे साहित्य योग्य पद्धतीने विल्हेवाट लावण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला असून स्थानिक नागरिक आणि पुजाऱ्यांच्या उपस्थितीत नगर परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात निर्माल्य कलशांचे वितरण करण्यात आले. आणि यावेळी चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की हे निर्माल्य गोळा करून त्याचे कंपोस्ट खत तयार करण्यात येणार आहे व हे बचत गटातील महिलांना रोजगार मिळावा यासाठी आम्ही त्या निर्मूलना निर्माल्यातून सुगंधी अगरबत्ती तयार करण्यात येणार आहे असे त्यांनी सांगितले. यावेळी उपमुख्याधिकारी संजय मिसाळ, संदीप गायकवाड, स्वच्छता निरीक्षक जयेश भोंगे, चोपडा नगर परिषदेचे स्वच्छता विभागातील सफाई कर्मचारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात प्रथमच राबवला जात आहे असेही यावेळी सांगण्यात आलं. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
नगर परिषद मार्फत आज निर्माल्य संकलन वितरणचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. सर्वांना माहिती आहे की जून महिन्यापासून तर जानेवारी, फेब्रुवारी फेब्रुवारी अखेरपर्यंत मोठ्या प्रमाणात धार्मिक सण हे साजरे होत असतात. आता नुकताच आपण आषाढी एकादशी साजरी केली. आता येणाऱ्या काळात आपला गणेश उत्सव आहे, दुर्गा उत्सव आहे, दसरा आहे, नंतर दिवाळी आहे. तर हे धार्मिक सण साजरे करताना मोठ्या प्रमा प्रमाणात निर्माल्य हे तयार होत असतं. ते आपल्या राहत्या घरी देखील होत असतं आणि जे आपले धार्मिक स्थळ असतात, मंदिरं असतात, तिथे देखील ते निर्माल्य तयार होत असतं. परंतु ते निर्माल्य तयार झाल्यावर त्याची विल्हेवाट लावणं ही एक मोठी समस्या होती. तर त्यासाठी चोपडा नगर परिषद मार्फत शहरातील धार्मिक स्थळांचा सर्वे करण्यात आला आणि त्यात एकूण आपल्याला जे महत्त्वाचे जे सदुसष्ट धार्मिक स्थळ आढळून आले आणि त्यासाठी ते निर त्यांचं निर्माल्य संकलन करण्यासाठी आम्ही नगर परिषद मार्फत हे निर्माल्य कलश हे तयार केलेले आहेत. हे निर्माल्य कलश कलशाचं वितरण आज आम्ही त्या पासष्ट मंदिरा जे धार्मिक स्थळ आहेत त्यांना केलेलं आहे. आणि तेथील जे ट्रस्टी आहेत, त्यांचे जे सन्मान्य सदस्य आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांना देखील विनंती केली आहे की त्यांच्या धार्मिक स्थळामध्ये जे निर्माल्य तयार होईल त्यांनी त्या या कलशामध्ये टाकावं. नगर परिषदची घंटागाडी तेथे येईल. प्रत्येक घंटागाडीला धार्मिक स्थळे वाटून दिलेले आहेत, त्यांना यादी दिलेली आहे, ते तिथे ते संकलन करतील आणि संकलन झाल्यानंतर स्पेशल निर्माल्याचा आम्ही एक कंपोस्ट पीट तयार केलेला आहे, तेथे कल्चर फवारणी करून त्या निर्माल्याचं कंपोस्ट खत तयार करण्यात येईल. आणि भविष्यात जर आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला तर याचा आम्ही सुगंधित अगरबत्तीचा व्यवसाय देखील आम्ही यातून महिला बचत गटांना उपलब्ध करून देणार आहे. तर माझं सर्व नागरिकांना आणि जे ट्रस्टी आहेत धार्मिक स्थळांना त्यांना विनंती आहे की त्यांनी आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून ही जी सुंदर संकल्पना आहे ही आपण यशस्वीपणे राबवू शकतो.
कल्पना रोजरी त्यांनी इथे येऊन तत्काळ आमचे स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंके मॅडम, स्वच्छता निरीक्षक भोंगे साहेब यांना निर्माल्याविषयी काही करता येतं त्याची लगेच त्यांनी ही मोहीम राबवली आणि आज तुम्ही निर्माल्य कलश बघताच आहात. आपण साठ ठिकाणी हा निर्माल्य कलश वितरित करणार आहोत.
चोपडा शहरातील आपले जे धार्मिक स्थळ आहेत त्या धार्मिक स्थळांचे अध्यक्ष तसेच त्यांचे जे ट्रस्टी समितीचे अध्यक्ष सदस्य या सर्वांचे मी मनापासून आजच्या कार्यक्रमात स्वागत करतो. आजचा जो कार्यक्रम आहे आपला तो निर्माल्य संकलन कलशाचा आहे. सर्वांना माहित आहे की वर्षाच्या जून महिन्यापासून मोठ्या प्रमाणावर धार्मिक सण हे साजरे केले जातात, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत चालतात. आता नुकताच आषाढी एकादशी झाली, आता श्रावण मास आपला पंचवीस सव्वीस तारखेपासून सुरू होणार आहे. त्यानंतर दसरा आहे, दिवाळी आहे, रमजान आहे, असे बरेचसे सण आपले आपण साजरे करणार आहोत. आणि हे सण साजरे करताना घरी देखील सण साजरे केले जातात आणि काही नागरिक जे असतात सणाच्या वेळेस आपल्या जे धार्मिक स्थळ असतात, मस्जिद राहो का मंदिर राहो, तर तिथे ते येतात आणि तिथे देखील ते सण साजरे करतात. आणि सण साजरे करताना घरी देखील धार्मिक विधी होतात आणि मंदिरात देखील होतात. आणि त्यावेळेस तिथे पूजा करताना तिथं पुष्पहार असेल, फुलं असतील, पानं असतील, नंतर प्रसाद असेल, नारळ असेल, हे तिथं वाहिले जातात. दुर्वा असेल, आता गणपती उत्सव देखील येतो, हे तिथं वाहिले जातं. परंतु त्यानंतर जो आपला धार्मिक विधी झाल्यानंतर जो निर्माल्य तयार होतं, तर त्या निर्माल्याची विल्हेवाट कशी लावावी हा प्रश्न आम्हाला देखील पडतो, तुम्हाला देखील पडतो. एकतर तो डायरेक्ट आपण डस्टबिनमध्ये टाकतो, घंटागाडी चालला जातो, किंवा मग काही नागरिक काय करतात, नदी वगैरे असते, नदीमध्ये वरतून ते टाकून देतात. तर याच्या याच्यावर काहीतरी सोल्युशन काढावं, कायमस्वरूपी उपाययोजना करावी. तर यासाठी आम्ही ही निर्माल्य संकलन कलशाची संकल्पना ही आणली आणि यात मोठा वाटा मॅडमचा आहे, कारण मॅडमनेच हे सुचवलेलं आहे. त्याच्यामुळे मॅडमचं मी खरंच कौतुक करतो की खूप चांगली संकल्पना आहे. याच्यामध्ये हे जे निर्माल्य आहे, मी आपल्याला आव्हान आणि विनंती करू इच्छितो की आपल्याकडे नागरिक येतील धार्मिक स्थळांच्या वेळेस, तिथं दर्शन घेतील, तिथं ते निर्माल्य तयार होईल. तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फक्त आम्हाला एक एवढं सहकार्य करायचं आहे की तुम्हाला आम्ही निर्माल्य कलशाचं आता वाटप करणार आहोत. तिथं आम्ही रचलेलो होतो पायरीवर, तर त्या धार्मिक विधी आटोपल्यानंतर जे निर्माल्य आहे मग त्या निर्माल्य
तुमच्याकडून काय करता येईल याच्यामध्ये अजून? प्रवीण चौधरी साहेब.
महाराष्ट्रात प्रथमच चोपडा नगरपालिका ही असून आपण त्याची एक शास्त्रोक्त पद्धतीने एक योग्य विल्हेवाट लावणार आहोत, ज्यामध्ये कोणाचीही धार्मिक भावना ही दुखावली जाणार नाही.
सर्वप्रथम मी.